आता हे सोयाबीन केलेलं आहे, काहीतरी इकडं तिकडं मागून करून उसणं पासणं करून हे केलेलं आहे. आर्थिक परिस्थितीनं जसा मुसळधार पाऊस पडेल तसं शेंगा खाली पडते, त्या टपकं देईल तसं पाऊस, असे भयानक नुकसान झाले आहे.
हं.
अनेक शेतकऱ्याचे असे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्याच्या बोकांडी कर्ज कसं करायचं, रान नीट कसं करायचं, ह्याला खर्च पंधरा सोळा हजार आला खर्च. त्याच्यात उत्पन्न कमीत कमी साठ सत्तर हजार झाला. हे आता काय सगळं नुकसानच म्हणा. मी भारत केशवगिरी, राहणार पांडवाज पोपळे, साबळेवाडी. आता हे सोयाबीन केलेलं आहे आणि काहीतरी इकडं तिकडं मागून करून उसणं पासणं करून हे केलेलं आहे आर्थिक परिस्थितीनं.
हं.
आणि आता हे सोयाबीन आलंय, जसा मुसळधार पाऊस पडेल तसं शेंगा खाली पडते, त्या टपकं देईल तसं पाऊस शेंगा खाली पडते त्या, असे भयानक नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्याचे असे नुकसान झालेले आहे. हे आता सोयाबीनचं आता ही आलं पदरात नाही तरी ही म्हणजे शेतकऱ्याच्या बोकांडी कर्ज कसं करायचं, रान नीट कसं करायचं, ह्याच्या बदली आम्हाला चिंतावं लागले. आता हे हाय ते हातातोंडाला पीक आलेलं, शेंगा पाक खाली, जसं पाऊस पडेल तसं शेंगा खाली टपकं लावून ठेपानं शेंगा खाली पडायला लागले त्या.
किती एकरात आहे तरी?
ही माझं हे दीड एकर आहे, ही भावाचं आमच्या दीड एकर आहे.
किती खर्च आला होता तरी याला?
ह्याला खर्च पंधरा सोळा हजार आला खर्च सगळा.
काय काय मशागत केली होती तरी?
हे आधी बैलानं ट्रॅक्टरनं नांगरून पाळी ना कुडकी, पुन्हा पेरणी, खत, पुन्हा फवारणी,
किती किती अं, उत्पन्न झालं असतं यात?
ह्याच्यात उत्पन्न कमीत कमी साठ सत्तर हजार झाला.
किती नुकसान झाले तरी?
हे आता काय सगळं नुकसानच म्हणायचं. दहा पाच टक्के निघाल, दहा दहा पाच हजार, ते बी आता रोज पाऊस झोडपा लागलाय, रोज मुसळधार पाऊस पडतोय. जसं पाऊस ठेंब पडेल तसे शेंगा खाली गळून पडते, त्या असे नुकसान व्हायला लागले सगळे.
काय शासनाला काय आव्हान करा?
शासनाला आता सगळ्या बरोबर आहे, आमच्या गोरगरिबासारखी अशी शेतकरी आहे ते असा न्याय घ्यावा ही आमची विनंती.